नमस्कार. तर बघा, आता स्वयंपाक पण झाला आणि जेवायला बसायचं होतं. तर मम्मी त्याला आज एकादशी आहे, त्याच्यामुळे मम्मी त्या फराळ करू राहिल्या. आणि कसं राहतं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी पुरणाचीच पोळी खावा लागती, पण मग एकादशी आली त्याच्यामुळे मग मम्मी त्यांना फराळ केलेलं आहे. तर आता आम्ही पण जेवायला बसलेलो आहे. तर आता ताट ते वाढून घेतो. आज लय फजीत झाली का मम्मी?
लय फजीत झाली बाई, माझे पाय दुखू राहिले.
हा ना. आज एक दिवस भर वावरात आणि त्याच्यानंतर लगेच पुन्हा त्याच्यामध्ये घेतला का?
तुम्हाला याच्यात घेते मी.
बघा, पुरणपोळी सगळा स्वयंपाक केलेला आहे, पण जेवायलाच टाइम झाला मम्मी.
जेवायला टाइम झाला तरी.
लय टाइम झाला ना.
तरी तेवढं 5 मिनिटं. तर बघा, सार, भात, गुळवणी, पुरणाची पोळी आणि सगळं ताट पण तयार झालेलं आहे. ते लगेच बसा ना तुम्ही पण.
लगेच बसते ते मम्मी, त्याला धेरडे करतात तेवढे.
हा का?
आज काय आहे मम्मी, सवासणीला पूर्णच पोळी खावं लागली. तुम्हाला उपवास असल्यामुळं आता काय.
पण मग आता एखादंच मरता नाही येत मला.
हा ना, एखादा मोडता नाही येत.
हा ना मग.
पोळी घेते. साधी पोळी केली का?
साधी देऊ तुम्हाला थोडी पुरणाची छान आहे आता.
थोडीच दे अर्धी. तर या सगळेजण मस्त पूर्णाची पोळी खायला. आता ज्यांना एकादशी त्यांना तर काही नाही, पण मग काही काहींना नाही राहत एकादशी. आम्हाला नाही राहत, कविताला नाही, मला नाही, मम्मीला नात्याला आहे. तर मम्मी त्याच चाललेले बघा फराळ. त्यांना आज धिंडे केले.
आत्या पण लय दमल्या आज, कारण की दिवसभर रोप उपटायला आणि संक्रांतीला आज जास्तच फजिती झाली बरं का.
हा ना.
स्वयंपाक, वावरातलं काम पण, शेतकऱ्याचं कसं चालूच राहतं वावरातले काम.
मग आता चालूच राहणार. आता आईने लागवडीचं काम आलं ना ग, तसं दुसरं असतं मग माणूस थोडंफार मागं पुढं करतं ना.
हा ना मग. हा. तुम्हाला दिला ना ताटात? सगळे जेवले, पोरं पण झोपले आता.
मावशी किती आरडाओरडा केला तिने.
लय आरडाओरडा केला. तव्यावरती काही नाही ना.
धिरडे टाकेल मी. मम्मी, मी आज डाळ आहे ना, अगोदर डाळ काढून घेतली आणि मग परतवलं पुरण.
हो का? पण बारीक शिजत ती.
आपली घरची डाळ आहे ना. हा, नाही, आपण दरवेळेस कसं करतो, जेव्हा डाळ म्हणजे अगोदर साखर आणि ते एकत्र करतो आणि नंतर मग परततो ना. मी आजच नाही केलं. मी आज एकदा डाळ आहे ना काढून घेतली आणि मग पुरण परतलं.
वाटीला पण मम्मी ते अशाच बनवत्या.
हा ना.
हम्म.
ते का एका टायमाला आहे ना निघत नाही, मग असं होतं.
डाळ कोरडी भाजीला डाळ निघत.
हम्म, निघत नाही.
आज लय धावपळी पण स्वयंपाक झाला, पण भारी झाला.
सांग आता बाई, एवढं पोरण ते नुसते अडवणी करते. आज दीदी घरीच होती.
हम्म.
पाणी घेतलं का? पाणी नाही घेतलं. प्रत्येक गावामध्ये मम्मी अलग अलगच म्हणजे हे सांगितलं. कोणी म्हणतं सण करायचा, कोणी म्हणतं नाही करायचा.
तुमच्या किचन वरती तांबे चांगले पाहा.
ज्याच त्याच्या गावचं.
हा ना, मग जास्त त्याच गावची म्हणजे.
ज्याला उपवास नाही त्याला खायला काही अडचण नाही.
हा, पण मग आता तुम्ही सारखं तुम्हाला नाही, मग तुम्हाला हे करायला लागतं ना असं.
आपण
आपल्या ताईने त्यांनी सणच नाही केला, त्यामुळे आम्ही उद्या करू म्हणे.
उद्या करून काय उपयोग नाही, आजच करायचं.
आजच चालत.
सवाशीला पुरणाची पोळी आजच खावं लागत.
आजच हा ना मग, तेच ना मग.
उद्या करे.
हा, उद्या करे.
हा, उद्या करेन.
पाचशेची करे.
आणि ज्यांना सहज नाही आला त्यांनी बी समजा फराळाचंच केलं ना.
फराळाचंच चालू होतं. आता कसं
पण मग आज देवा धर्माला कोणत्याच याला निवद नव्हता ना पुरणाचा.
नाही, निवड चालतच नाही एकादशी म्हणल्यावर.
देवीला बी आपण तिळगुळाचाच निवद ठेवला ना.
मग तिळगुळाचंच केलं.
आज संक्रांत कधी आली मग पहिल्यांदा?
बामण लय लय दिवस दिवस जायचे आले.
हा ना, पण आता म्हणजे हा ना, मग तेच ना, आपल्याला कधी आठवत अशी काही उपवास आला संक्रांतीला.
लय दिवस झाले अशा संक्रांतीला. हे मम्मी त्यांना देत नाही बाई.
आता तुम्हाला पाणी. दुपार झाली सगळी स्वयंपाकाची बी सगळ्याची. आम्हाला गरम भजी दे ना ग.
त्यांचं झालं जेवण. पालक टाकून भजी केले का?
हम्म.
थोडं दाडा करायचं बरं का, नुसतं बाकरू भरायचं.
काय? काय ते?
करंज्यामध्ये.
हे बघा किती भारी झाले पालकाचे.
पालकाची भजी. हम्म.
करंज्यामध्ये.
नुसते पालकाचे.
तिळाच्या करंज्या.
मैद्याच्या ह्याच्यामध्ये करायचं.
तिखट झाली का मग कढी?
नाही का?
कडी गेली दही टाकून.
नुसती रशी नाही केली मग मम्मीला आवडते ना. दही टाकून केली.
का मम्मी?
हा.
दीदींच्या झोपल्या आता नाही का?
झोपल्या.
ते कवर टाकते मला नको आता.
अगं त्यांची इतकी इतकी मजा आली.
लय मजा आणली आज त्यांनी.
दोन तीन वेळेस गेले पाय पडायला.
तिळगुळ घ्यासाठी दोन तीन वेळेस गेले शंभू सुद्धा.
द्या तिळगुळ घ्यायसाठी दोन तीन वेळेस गेले पाय पडायला.
तीळ घ्यायचे आणि बाजूला जायचे, पाय पडून ते आणि परत यायचं.
त्यांना माहिती आहे ना, पाय पडला म्हणजे लगेच तीळ तीळ देते.
आणि संक्रांतीच्या दिवशी कसं राहतं, पाय पडला का तीळ. लहानपणी आपण असंच करीत होतो ना.
हा.
सगळेच करते लहानपणी.
आणि मग
लहानपणी मजाच अलग राहते.
मजा चालला करत नाही. आज पासून तीळ तीळ दिवस वाढत ना मम्मी?
तीळ तीळ.
हम्म.
तीळ तीळ दिवस वाढत.
एवढे दिवस दिवस जास्त होता.
दांडी पौर्णिमापासून दांडा भरणार.
मग जास्त मोठा होता ना.
मग डायरेक्ट दांडा भर वाढवतो.
ए तू सार घे ना ग.
घ्यायचा ना.
आता आपण तर केला असतं ना, आता काय माहित कोण कोण केला का नाही.
काय माहिती या सणाची म्हणजे थोडीशी हे झालं, कारण की एकादशी पण आली ना, दुपार आली त्याच्यामुळं.
दुबार आले ना ग त्याच्यामुळे. तेच ना काय नाही. प्लेट घे ना. ती तिथली प्लेट घे.
चालेल.
सगळे झोपले काय पोरं?
कवाची झोपली ती. आज तर एक तर सगळं काम संग चालू बाई.
मग काय बाई.
लई उद्याच्याच दिवस फजिती रे, आणि मग नंतर काहीच राहायचं नाही.
उद्याच्याच दिवस आहे बर का, उद्याच्या नंतर काहीच नाही राहणार. नंतर नाही राहणार, पण मग ते आई सणासुदीच आलं ना.
हा
बकऱ्याचा व्हिडिओ टाका ना.
हा हा
हम्म.
बकरं दिसतंय की म्हणा.
लहान लहान तर चार पाच पिल्ल झाले मम्मी.
सगळं संगच आहे आपलं. मग
पाच झाले आता.
पाच झाले.
पाच झाले ना.
आजच्या बकरीचं ध्यान राहील बरं का, संक्रांती दिवशी पिल्ल झाले म्हणून.
मग संक्रांती दिवशी झाली. तेच ना मग.
अजून दोन तीन राहिले.
अजून दोन तीन बकऱ्या राहील तरी.
अजून दोन तीन बकरे राहिले, पाच पिल्ल झाले.
चाळीत तर जागा नाही पुरायची बकऱ्या लहान.
मग काय.
बघा आता आम्ही तर केला सण आणि करावाच लागतो संक्रांतीला. तर तुम्ही पण कोणी कोणी सण केला ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण आता सगळ्यांची दुबर दुबर होती.
संक्रांतीच्या दिवशी करावंच लागलं.
कोणी म्हणतो होतं करायचा, कोणी म्हणतो होतं नाही करायचा. ऐन टायमाला चालू होतं आमचं, पण मम्मी म्हणे जाऊ द्या तुम्हाला आहे, तुम्हाला नाही म्हणे एकादशी, मग तुम्ही तरी खा म्हणे पुरणाच्या पोळ्या. म्हणलं मग बरं आहे आता करू बाई की नाही.
गुरुला विचारलं होतं ना.
हा, गुरुने बी सांगितलं होतं ना, पण प्रत्येक गावात अलगच सांगित होती गुरु.
गुरुला पण विचारलं होतं ना, अलग अलगच पद्धत होती प्रत्येक गावामध्ये.
तेच ना मग तुम्ही बी सांगा आम्हाला कोणी कोणी सण केला कोणी नाही केला, कारण आता सवासणीला तर पुरणाचीच पोळी खावं लागती.
तर बघा आता आम्ही बसलेलो आहे जेवायला, तर या सगळेजण पुरणपोळी खायला. गवताची पद्धत खाल्लं. चिंपणी.